संख्यांचा खेळ आहे. या खेळाचं नाव आहे बघा, या यांच्या दोघांच्या याच्याकडे नाव आहे बघा. काय खेळाचं नाव? सम विषम संख्या ओळखणे. खेळाचं नाव काय आहे? सम विषम संख्या ओळखणे. आता तुमच्या जवळ ज्या पाट्या आहेत का नाही, त्या पाट्या स्वतः पहा सर्वांनी. तुमच्या पाठीवर लिहिलेला अंक सम आहे का विषम आहे तुम्ही स्वतः मनात ठरवायचा. आणि या सम आणि विषम संख्यांच्या रांगा करणार आहे आपण, बरोबर? आता हा कोण आहे?
सम.
हे कोण आहे?
विषम.
विषम. सम आणि विषम या दोन संख्यांच्या रांगा तयार होतील दोन. जो सम असेल तो समच्या रांगेत जाईल आणि जो विषम असेल तो कुठं जाईल?
विषमच्या रांगेत.
विषमच्या रांगेत जाईल. आता हे दोघं काय करतायत? इकडे तोंड करतायत. तुम्हाला माहिती आहे सम कोण विषम कोण.
हो.
मयूर कोण आहे? सम आहे. मयूर कोण आहे?
सम.
आणि आरती कोण आहे?
विषम.
विषम. आता तुम्ही काय करायचंय, ह्या दोघांच्या मधून पळायचंय आणि निम्मे इकडून जातील, निम्मे असे इकडून जाऊन यांच्या मागे उभं राहतील. तेव्हा दोन दोन न वन टू थ्री स्टार्ट. हा चला, इथून पळायचंय, पळून येऊन मग रांग करायची. चला पटकन, चला पटकन. काही इकडून पळा ना, ह्या ए त्या कट्ट्याच्या पलीकडून चला. आणि अंतर सोडून उभं राहायचं, सम किंवा विषम. अंतर सोडून एका मागे एक उभा राहा. सम विषम पहा, आपण सम आहोत का विषम आहोत ते पहा. चला पाट्यावर करा, बघूया आपण आता सम का विषम. हा
मी चुकलेलं सांगू का?
थांबा, बोलायचं नाही, बोलायचं नाही.
श्रावणी.
आता बघूया आपण ही संख्या किती आहे? अडुसष्ट. सम का विषम? चलो हो बाजूला. ही संख्या किती आहे?
सदतीस.
बरोबर. चलो हो बाजूला.
धनंजय इकडे या.
ही संख्या किती आहे? मोठ्यानं म्हणा.
अठ्ठ्याण्णव.
सम का विषम?
सम.
बरोबर.
हो.
हा चलो या बाजूला. बरोबर का विषम? ही संख्या विषम आहे का?
हो.
बरोबर. चलो बाजूला. ही संख्या बरोबर आहे का?
विषम. हो.
हा ठीक आहे. हा चला इकडची आता लक्ष द्या, सर्वांनी लक्ष द्या. ही संख्या किती आहे?
चाळीस.
सम आहे का विषम?
विषम.
विषम संख्या आहे, बरोबर आहे. म्हणजे ही काय झाली?
चुकली.
चुकली. या चुकलेल्या या बाजूला येतील. हा, तुझी पाहू, ही संख्या सम का विषम?
सम.
सम आहे. ही कोणत्या रांगेत उभी आहे?
विषम.
मग चुकली का बरोबर आली?
चुकली.
चला या बाजूला रांग सरळ करा, रांग सरळ करा पटकन. हा, ही संख्या सम आहे का विषम?
सम.
सम का विषम?
विषम. विषम.
विषम आहे, बरोबर का मग? बरोबर. चला बरोबर आलेले त्या बाजूला जा. पाहू, संख्या सम की विषम?
माग व्हायचं. सम.
बरोबर आली का? हा, चला या बाजूला. ही संख्या किती?
अठ्ठ्याऐंशी.
बरोबर का चूक?
बरोबर.
चला या बाजूला. ही संख्या सांगा.
सम.
सम. बरोबर रांगेत उभी राहिली का?
चुकली.
चुकली का नाही? हा, चुकीच्या इकडे उभा राहा. हा, ही संख्या पहा. तू खाली बस, तूच झालंय ना,
बरोबर आहे.
बरोबर का? चला त्या बाजूला. बरोबर का चूक?
बरोबर.
त्या बाजूला. चूक का बरोबर?
चूक.
चुकली का नाही? किती आहे संख्या?
बेचाळीस.
सम आहे का विषम?
विषम.
विषम. चला या बाजूला चुकलेले. ही संख्या पहा, अठ्ठावीस. सम का विषम?
सम.
सम. सम संख्या आहे, बरोबर. त्या बाजूला जा. ही संख्या पहा किती आहे?
पंचावन्न.
सम आहे का विषम? विषम. बरोबर आहे ना हा? चल त्या बाजूला. ही संख्या पहा किती आहे?
पंचावन्न.
सम का विषम?
विषम.
बरोबर रांगेत उभा राहिला. चला त्या बाजूला. ही संख्या सम का विषम?
विषम.
बरोबर उभा राहिला.
ओ.
ही संख्या सम का विषम?
विषम.
विषम. बरोबर उभा राहिला. जयचं पहा बरं, बरोबर आहे का?
हो.
बरोबर. जा त्या बाजूला. ही संख्या किती आहे?
बरोबर. अठ्ठेचाळीस.
किती दशक किती एकक?
चार.
बरोबर का चूक?
बरोबर.
गोदेर. ही पहा कोणती संख्या आहे? सम का विषम?
विषम.
ती कोणत्या रांगेत उभी राहिली? सम. म्हणजे चूक का बरोबर? या बाजूला. ही संख्या पहा, बरोबर का चूक?
बरोबर.
बरोबर. सम का विषम? सम. बरोबर आहे का? चला वा बाजूला.
जे जिंकले त्यांचं अभिनंदन आणि जे हरले त्यांना काय, एक ते शंभर पर्यंतच्या सम विषम संख्या लिहून काढणे. कितीपर्यंत लिहायच्या? हा थांबा, आता पाहूया. पुन्हा हे काय करतील, असे पळत जाऊन पुन्हा गोल करतील आणि पुन्हा या दोघांच्या मागे उभे राहतील. सम का विषम? हा चला पळा पळा लवकर, पळत जाऊन पुन्हा वेढा मारून यायचा. चला लवकर, तुम्ही खाली बसा. बघूया सम का विषम. बघा बरं आता बरोबर उभे राहिले का? अक्षदा पाहू, तू सम आहे का विषम? सम, बरोबर. गोदेर सम बरोबर, विषम बरोबर, विषम बरोबर, विषम बरोबर. छान.
पहिल्यांदा चुकलेला.